नमस्कार, माझं नाव दत्तात्रय सप्ताळ, राहणार पारगाव सुद्रिक, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. माझं शिक्षण मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालेलं आहे. काही वर्ष मी जॉब केला. त्यानंतर लॉकडाऊननंतर मी शेती करण्याचा निर्णय घेतला. लॉकडाऊननंतर आलो, मी शेती चालू केली. शेतीकडे वळण्याचा कल होता म्हणून शेती चालू केली. नंतर ठरवलं काय करायचं काय करायचं. मग आमच्या गावात फळबागाचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळं मग आम्ही ठरवलं शेतीत द्राक्षे किंवा पेरू ह्या दोन्ही पिके दोन्ही पिकं आम्ही उभी केली. हळूहळू ह्या गोष्टी समजू लागल्या, शेतीमध्ये काय त्रास येते, काय प्रॉब्लेम येतात. शेती थोडी डिजिटल केली. शेतीत द्रा ट्रॅक्टर, स्प्रेयर, रोटावेटर ह्या गोष्टी आणल्या. नंतर हळूहळू समजत गेलं की काही काही गोष्टी अडचणीच होत्या. जसं की आता हा रोटावेटर, ह्याच्या अगोदर पण आमच्याकडे एका कंपनीचा रोटावेटर घेतला होता आम्ही, परंतु त्याच्यात बऱ्याचशा गोष्टी त्रुटी जाणवल्या आम्हाला. जसं की ह्या काडीचा भुगा होणे, या जमीन कमी प्रमाणात भुसभुशीत होणे, रोटावर जमिनीतून चालू चालूमध्येच बाहेर निघणे, ह्या गोष्टी व्हायला लागल्या. आणि ट्रॅक्टरला बी ॲव्हरेज म्हणा किंवा पी टी ओ शॉपला जो त्रास व्हायचा, दणके बसायचं, तो बी प्रॉब्लेम मोठा होता. त्यानंतर असंच मित्रांकडून समजलं की बाबा आपली इथे एक Maschio कंपनी नावाची कंपनी आलेली रोटावेरची, जी इंटरनॅशनल कंपनी आहे, बाहेरच्या देशातून इम्पोर्टेड मटेरियल त्यांचं. म्हटलं चला याचं एकदा पाहू काय होतं आहे. एक दिवस डेमोसाठी नेला, आवडला. आवडल्यानंतर घ्यायचं ठरवलं, घेतला रोटावर. आज दोन वर्ष झालं मी हा रोटावर वापरतो आहे, द्राक्ष बागेसाठी किंवा म्हणा किंवा पेरू बागेसाठी. बघा त्याचा परफॉर्मन्स सांगायचं झाला तर एकदम बेस्ट क्वालिटी, जो आत्तापर्यंत आम्ही जे कन्व्हिनियन्स रोटावेटर पाहिलं त्याच्यात सगळ्यात बेस्ट रोटावेटर भेटला आम्हाला हा. ह्याचं सांगायचं असं झालं की हा रोटावेटर एकदा जमिनीत गेल्यानंतर ना, जो आमचे पहिले रोटावेटर जमिनीतून कठीण जमीन आली की बाहेर निघायची, तसं हा रोटावेटर एकदा जमिनीत घुसला ना, जोपर्यंत आपण हायड्रोलिकवर उचलत नाही तोपर्यंत हा रोटावेटर बाहेर येत नाही. दुसरी गोष्ट झाली की हा जमीन भुसभुशीत करण्यात एकदम अग्रेसिव्ह रोटर आहे. आणि तिसरी गोष्ट सांगायची म्हणली की काडी कुट्टी करणे किंवा काडीचा भुगा करणे. ज्यावेळेस बाकीच्या रोटावेटरमध्ये काडी काडीमध्ये घालायचो आम्ही, त्यावेळेस काय व्हायचं, ती काडी त्याच्याभोवती जमा व्हायची किंवा पूर्ण बारीक भुगा होत नव्हता. तसं हा रोटावेटर इतका बारीक भुगा करतोय ना, जसं परत असं जाणवत नाही की या बागेत काडीची काही गरज गरज आहे. सरळ माती लावून दिली की ही काडी पूर्णपणे बोधावर चढून जाते काडी. त्याच्यामुळं तो एक मेन प्रॉब्लेम आमचा सॉल्व्ह झाला. दुसरी गोष्ट सांगायची झाली ट्रॅक्टरचा. दुसरे जे रोटावर होते ते ट्रॅक्टरच्या पी टी ओ शॉपला दणके मारत होते. म्हणजे ट्रॅक्टरवर बसलं ना असं वाटायचं की ट्रॅक्टर फुटतो का रोटावेटर फुटतोय. कठीण जमिनीत गेलं तर ते चालूच वाटत नव्हतं. तसं हा रोटावेटर ज्यावेळेस चालू केला एकदम कठीण जमिनीत किंवा हार्ड जमिनीत, तर असं जाणवत नाही आहे की हा जमिनीला काही अपोज करतोय किंवा जमिनीतून बाहेर निघतोय. ह्या एक गोष्ट झाली. आणि दुसरी गोष्ट सांगायचं झालं तर ॲव्हरेज. ज्यावेळेस ट्रॅक्टरला त्रास होतोय म्हटल्यानंतर उघड उघड ट्रॅक्टर डिझेल जास्त खाणारच आहे. तसं हा रोटावेटर जोडल्यानंतर ट्रॅक्टरला त्रास होतोच नाही म्हटलं तर डिझेल बी मापातच खातोय तो. तो एक प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. अशा पद्धतीने ह्या रोटावेटरबद्दल सांगायचं झालं तर सर्वात उत्तम रोटावेटर म्हणजे आम्ही आतापर्यंत पाहिला. आणि आमच्या गावात मी ज्यांना कोणी विचारलं त्यांना हाच सजेस्ट करतोय की बऱ्यापैकी तुम्ही हाच रोटावेटर घ्या.
पैशा पाण्याचा जास्त विचार करून आपण ह्या गोष्टी परत वारंवार घेण्यासारख्या गोष्टी नाहीत ह्या. त्याच्यामुळं मी सजेस्ट पण लोकांना हाच करतोय की हा रोटावेटर तुम्ही पारगाव फाटा वसुंधरा एंटरप्राइजेसमधून घेऊन टाका. रोटावेटर एकदम बेस्ट क्वालिटी रोटावेटर आहे. सर्व्हिस सांगायची झाली तर घर डोर स्टेप सर्व्हिस आहे. ट्वेंटी फोर सेवन कॉलिंग त्यांची अटेंड होती आहे. सगळ्या गोष्टी आपल्याला अवेलेबल होत आहेत, त्याच्यामुळे काही अडचण नाही. रोटावेटर तुम्ही बिंदास घेऊ शकता. तर हा रोटावेटर उपलब्ध करून दिल्यासाठी मी वसुंधरा एंटरप्राइजेस Maschio Gaspardo या कंपनीचा आभार मानतो की त्यांनी ही गोष्ट आम्हाला इथं उपलब्ध करून दिली. धन्यवाद.